नक्की होणार, कारण का उत्स्फूर्त पद्धतीने मतदान अगर बाहेर झालं तर त्याचा फायदा आमच्या महायुतीच्याच उमेदवाराला होणार, आमच्या एनडीएलाच होणार. म्हणून मी परत एकदा मतदारांना आवाहन करेन की कृपया आता जेवणाची वेळ संपलेली आहे, तीन तास उरलेले आहेत. ह्या तीन तासामध्ये तुमचा एक मिनिट बटन दाबण्याचा तुम्ही फक्त आम्हाला द्या, राणे म्हणजे मतदान करून, आणि पुढची पाच वर्ष आपल्या आयुष्यामध्ये आम्ही काय परिवर्तन आणू शकतो जे तुम्ही गेल्या दहा वर्ष बघितलं नसेल, हे तुम्हाला परिवर्तन आम्ही आणून दाखवू.
अ, सर, काही जणांकडून एक वेगळं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. सकाळपासून असं येतंय माहिती की किरण सामंत नेतृत्व बोलत आहेत, त्यावरून आता विरोधक टीका करतात.
काही नाही किरणजी, आता आता मी माझ्या काही देवगडच्या भागात होतो, तिथे मला नेटवर्क नव्हतं. डोंगराळ भाग आहे, तिथे नेटवर्क म्हणजे काय नितेश राणे पण not reachable आहे का? असं नसतं का. आम्ही प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. किरणजी करतायत, उदयजी, आम्ही सगळेजण करतो. आता डोंगराळ भाग असल्यामुळे सगळीकडे बीएसएनएलचं नेटवर्क नाही, जिओचं, म्हणून तर आम्हाला राणेसाहेब पाहिजे ना, म्हणून आम्हाला मोदीजी पाहिजे. आम्हाला गावागावामध्ये, आम्हाला जिथे शेवटचं टोकाचं घर आहे तिथे पण आम्हाला नेटवर्क पोचवायचं आहे, जे विनायक राऊत गेली दहा वर्ष पोचू शकले नाही, म्हणून आम्हाला मोदीजी पाहिजेत, राणेसाहेब पाहिजे, जेणेकरून पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही कोणीही तुम्हाला not reachable मिळता कामा नये, ह्यासाठी आपण ही संधी सोडू नका.
साहेब, भाजपवर पैसे वाटल्याचा आरोप केला जातोय.
सर, शेवटचा प्रश्न.
विरोधक म्हणतात ही अ, राणेंची प्रतिष्ठा या निवडणुकीत पणाला लागली नाही, तर भाजपची आणि भाजपच्या पैशाची प्रतिष्ठा पणाला लागली.
लक्षात घ्या, जेव्हा आम्हाला तुम्ही मैदानात हरू शकणार नाही, जेव्हा आमच्या बरोबर विकासाच्या मुद्द्यांबरोबर तुम्ही चर्चा करण्याची तुमची ताकद नाही, जेवढ्या तुमच्या पक्षप्रमुखांनी अन्य नेत्यांनी सभा घेतल्या, जेवढ्या आमच्यावर टीका केली, पण आतापर्यंत एकही ते लोक बोलू शकले नाही की गेली दहा वर्ष विनायक राऊतांनी काय केलं, गेली दहा वर्ष तुम्ही नेमकं या रत्नागिरी सिंधुदुर्गासाठी काय दिलं, मुलांना काय रोजगार दिलं, म्हणून मैदानात हरू शकला नसल्यामुळे अशा शेमळ्या पद्धतीने आरोप करायचे आणि लोकांची दिशाभूल करायची. म्हणजे एक आहे की त्यांनी पराभव मान्य केलेला आहे, त्यांना कळून चुकलेला आहे, मग कारणं कुठलीही द्या, कळून चुकलेले आहेत. राणे साहेब जिंकलेलेच आहेत, फक्त आता लीड जवळपास तीन साडेतीन लाखाची आमची वाढ.